Big boss big boss म्हणलं तर अचानकच धुवा आल्यासारखं झालं एकदमच. आहेच तसं मराठी जर सगळ्यात जास्त टी आर पी कोणत्या शोला मिळत असेल तर बिग बॉस मराठीलाच मिळते सध्या. पण बिग बॉस मराठी जर भाग क्रमांक सहासष्ट म्हणजे कालचाच म्हणू शकतो आपण, पण काल जरा आश्चर्यचकित होणारी गोष्ट झाली. म्हणजे जर आपण काल पूर्ण जर भाग पाहिला असेल तर भरपूर गोष्टी घडल्या, एकच घडली पण ती भरपूर प्रमाणातच घडली. तर काल एक सदस्य बाहेर गेला, वर्षाताई बिग बॉस सीझन फाईव्ह मधून बाहेर गेल्या. आश्चर्यचकितच झालं, म्हणजे जेव्हा ऐकलं ते की वर्षाताई बाहेर गेले, वेगळंच वाटलं. म्हणजे ऐकूनच असं वाटत होतं की हे कसं घडू शकतं, म्हणजे काही कॉन्ट्रॅक्ट वगैरे संपलं होतं का नाही, असं होऊ शकतं ना, काही सांगता येत नाही बाबा. पण वर्षाताई बाहेर जाणं म्हणजे थोडं अवघडच वाटलं होतं. तर कालचा एपिसोड जो एडिट करणारे आहेत बिग बॉस, म्हणजे काही जेवण वगैरे किंवा मग म्हणजे काय करताना एडिट करतो तसं कळालं नाही की, कारण बिग बॉसच्या बाहेर ज्या वर्षाताई गेल्या तेव्हा लगेच त्या परत दिसल्या. ते गाणं लाका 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 गाणं परत वाजलं, हे म्हणजे काय एडिट करताना काय करत होते की कळालं नाही नेमकं.
बिग बॉसच्या घरात आले आहेत डीजे क्रेटिक्स.
तांबडी चामडी चमकते उन्हात लका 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 लका.
आज.
पण आता म्हणून फायदा नाही, दोन तीन दिवस राहिले, कशाला किरकिर करा, ते प्रेमाने जाऊ द्या दोन तीन दिवस, त्यामुळे जाऊ द्या. चला पुढे चालूया. तर काल जर आपण पाहिलं तर निक्की तर पहिलीच फायनलिस्ट झालेली होती. तर मग राहिलेल्यापैकी आपल्याला टॉप सिक्स मिळणार होते. तर सुरुवातीला अभिजित दादा, ओके अभिजित दादाला तर मान्य आहे, तो शंभर टक्के होता. त्यानंतर डीपी दादा हा जरा मला आश्चर्यचकित करणारा निर्णय वाटला, डीपी दादा. आणि दादा चला आपण पुढे जाऊया. त्यानंतर janhavi janhavi सुद्धा जरा प्रश्नचिन्ह उभं करणारी गोष्ट होती. त्यानंतर सूरज, शेवटी राहिलेले आता अंकिता आणि वर्षाताई. तर वर्षाताई ह्या घराबाहेर गेल्या आणि अंकिता सेफ झाली. इथे थोडा प्रश्न निर्माण जाईल, तर इथे थोडा प्रश्न निर्माण झाला की वर्षाताई म्हणजे अंकिता सेफ झाली, तर आता तसं पाहिलं तर आपण जे टॉप थ्रीमध्ये होते तो मागच्या एपिसोडमध्ये बघितलंच होतं आपण, आणि जे शेवटी राहणार होते त्याच्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे आता बरोबर आहे, ते निर्णय थोडे चुकताना दिसत आहे. काय आता यांचं स्ट्रॅटर्जी वेगळी आहे. जर आपण पाहिलं तर त्यांनी पहिलं सूरजला पण डेंजर झोनमध्ये टाकलं, तर यांचं काही सांगता येत नाही काय करतील हे. तर आपण जर शेवटी पाहिलं असेल तर माझं असं म्हणणं होतं की डीपी दादा, अंकिता आणि janhavi या तिन्हीपैकी एखादा बाहेर जाणार आहे, पण तसं काही झालं नाही, तिन्ही सेफ झाले आणि वर्षाताई बाहेर गेल्या. तर हा निर्णय नेमका बिग बॉसचा आहे की जनतेचा आहे याच्यामध्ये गोंधळ आहे. आता मिळाले आपल्याला टॉप सिक्स.
निक्की, janhavi, अंकिता, डीपी दादा, अभिजित दादा आणि एक राहिला सूरज. तर हे सहा मिळालेले. आता या सहापैकी आज परत एक जाणार, कारण दोन दिवस राहिले ना, तर आज तर एकाला जर जावंच लागेल, वाट दाखवावी लागेल. तर आज एक जाणार आणि राहणार टॉप फाईव्ह. तर बघूया आज कोण जातं घराबाहेर. अंकिता, डीपी, अभिजित दादा, सूरज, निक्की आणि जान्हवी. राहिले सहा, जाणार एक. तर बघूया या सहापैकी आज एक जण कोण बाहेर जातं. आता जर पाहिलं माझ्या मते तर हे तीन नावं मी फायनल समजतो की ह्या तीनपैकी एक जण बाहेर जाणार, अंकिता, डीपी दादा आणि जान्हवी. परत परत नाव घेतो त्याचा अर्थ असा नाही की त्यांचा राग भरपूर आणि त्यांच्यापैकी एक गेलंच पाहिजे असं काही नाही, पण त्यांच्या खेळानुसार आतापर्यंतचा जो त्यांचा खेळ झालेला आहे त्यापैकी असं वाटतंय. जर बघितला तर निक्की, निक्कीनं भरपूर मसाला देऊन बसते, ती नेहमी एकदम टेलिव्हिजनवर एकदम व्हिडिओ दाखवायची, तिचा समोर राहायची. सूरज दादा तर भाऊ तो जाऊ शकत नाही, तो तो विनर ठरवतोय सध्या मी तर त्याला, तो आणि अभिजित दादापैकी एक. राहिली गोष्ट डीपी दादा तर तुम्ही पाहिल्याच आहे, पहिला अंकिता झाली आणि अभिजित दादा झाले, त्यांच्या मागे होते, म्हणजे तो खेळ व्यवस्थित दिसत नव्हता. सपोर्ट मिळतोय, भरपूर सपोर्ट मिळतोय. तसंच आपण अंकिताचं म्हणू शकतो, खेळ असा उतार चढाव सारखाच होता. आणि जान्हवीचं, जान्हवीचं तर तुम्हाला माहितीच आहे सुरुवातीपासून कसं राहिलंय तिचं, तिचं जे बोलण्याची पद्धत होती तेव्हापासून जनता नाराज आहे, पण कसं काय इथपर्यंत आलंय त्याचा पण एक महत्त्वाचा प्रश्न ठरतोय. पण असं वाटतंय सध्या तरी ह्या तीनपैकी एक जण जाऊ शकतं. आता बघू, मला असं वाटत होतं की वर्षाताई पण नाही जाणार, पण वर्षाताई सुद्धा गेल्या, काही सांगता येत नाही कोण जाऊ शकतं. अभिजित दादा पण जाऊ शकतो, निक्की पण आणि सूरज पण, कोणीही जाऊ शकतं, काही सांगता येत नाही. पण जर सध्या विचाराचं झालं तर या तीनपैकी डीपी दादा, अंकिता आणि जान्हवी या तीनपैकी एक जण जाऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि हो नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.